अशी वक्तव्य करतायत. कुणी कुणाचा नरेटिव्ह चुकीचा सेट केला? 400 पारच्या गप्पा तुम्ही मारल्या, निवडणुकीत तुम्ही त्या ठिकाणी पडले आणि यश आलं नाही. देशामध्ये ज्या पद्धतीचा जातीयवाद, मनुवाद, वेगळी वेगळी भयानक प्रकरणं, नरेटिव्ह सेट तुम्ही केला, लोकांना येड्यात तुम्ही काढलं. नरेटिव्ह सेट कशाला म्हणतात माहितीये का? 15 लाखाला, जुमलेबाजीला, काळा पैसा परदेशातून आणणार होता. ही जी आश्वासनाची खैरात तुम्ही दिली होती ती केली का हो पूर्ण? मग तुम्ही दुसऱ्यांनी संविधान त्या ठिकाणी वाचवण्यासाठी संपूर्ण देश एकत्र आला तर तुम्हाला लगेच मिरच्या झोंबल्या. ते म्हणले संविधान बदललं जाणार नव्हतं. संविधान बदलणार आहे हे काय बाहेरची लोक म्हणले होते का? संविधान बदलणार आहे तुमचेच 3-3 माजी म्हणजे मंत्री असतील, खासदार असतील किंवा अजून कोण तुमचे पदाधिकारी असतील, सत्ताधारी पक्षाचेच एक 6 महिन्यापूर्वी चेले चपाटे किंवा नेते संविधान बदलण्याची भाषा करत होते, जाहीर स्टेटमेंट केलेलं आहे. मी उदाहरणासहित तुम्हाला ते सगळं सांगणार आहे. असं असताना तुम्ही महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीच्या लोकांना सरकार विरोधात यांनी नरेटिव्ह सेट केला म्हणून यांच्या जागा जास्त झाल्या. अरे तुमचंच पाप आहे ते तुम्हाला फेडावं लागणार आहे आणि तुम्ही दुसऱ्यांना दोष देण्यात किंवा दुसऱ्यांना कमी लेखण्यात तुमचा काय स्वार म्हणजे पुरुषार्थ आहे त्याच्यामध्ये? म्हणजे सगळ्यात वाईट आणि सगळ्यात चुकीची गोष्ट, सगळ्यात भयानक जर कुठली असेल तर ती म्हणजे भाजपच्याच काही लोकांकडून संविधान बदलण्याची. अहो महागाई, बेरोजगारी किंवा उद्योग पळवले, कसे जथ्थेचे जथ्थे धर्मांध एखाद्या विषयावर निघतात. या सगळ्या गोष्टीचा महाराष्ट्रातल्या देशातल्या लोकांना राग नाही येणार? संविधान बदलणार आहे असं अनंत कुमार हेगडे जो माजी मंत्री आहे ह्या मोदी सरकारच्या सत्तेमधला, त्यांनी जाहीर स्टेटमेंट केलं नव्हतं, पेपरला बातम्या छापून आल्या होत्या, तसे व्हिडिओ सुद्धा प्रसिद्ध झालेले. हे पॉझिटिव्ह नरेटिव्ह होतं का? का ह्या सरकारला दिलेला फार मोठा एखादा भारतरत्न होता? काय होतं? म्हणजे आपला तो बाबे आणि दुसऱ्याचं ते कार्ट का? अरे तुमच्या चुका, तुमची पाप तुम्ही फेडायचीत ना ती.
म्हणजे मी मुख्यमंत्री महोदयांचं स्टेटमेंट पाहिलं, मी उपमुख्यमंत्री महोदयांचे स्टेटमेंट पाहिले, ते म्हणले महाविकास आघाडीनं संविधान बदलणार आहे, हे खोटं त्या ठिकाणी वातावरण निर्मिती केली. अरे तुमचाच भाजपचा अनंत कुमार हेगडे बोलला, तुम्हाला म्हणजे ते माहीतच नाही, तुम्ही त्यावेळेस त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. बर, तुम्ही ज्या रामायणाच्या मालिकेतल्या राम नावाच्या कलाकाराला लोकसभेची उमेदवारी दिली, वेळ आल्यावर संविधान बदललं पाहिजे असं स्टेटमेंट आहे त्या माणसाचं. अरे देव म्हणून लोक त्याच्या पाया पडत होते आणि ते बघा संविधान बदलण्याची भाषा करत होते. नशीब त्याला म्हणजे लोकांनी स्वीकारलंय तरी. का हो मग तुम्हाला मतदान केलं नाही लोकांनी? तुम्ही तर राम मंदिर धर्माच्या नावावर राजकारण केलं. राम सगळ्यांचाच आहे हो, राम काय तुमच्या एकट्याची प्रायव्हेट लिमिटेड प्रॉपर्टी नाही. तुम्ही तुमचा खरा नरेटिव्ह कसा आहे माहितीये का? म्हणजे मंदिराचं, राम मंदिराचं अयोध्येतलं काम पण पूर्ण नव्हतं झालं, लोकांची, हजारो लोकांची, गोरगरिबांची घरं पाडून मंदिर उभं केलं. अहो लोकांना उद्ध्वस्त करून देव कधी प्रसन्न होणार आहे का? देवाला तरी आवडणार आहे का? स्वतः राम जरी आत्ता आले असते मोदीजींना भेटायला, अहो त्यांनी त्यांचंच कुटुंब, त्यांची सगळी ऐशोआराम, राजेशाही ही फक्त दिलेल्या वचनासाठी 14 वर्ष वनवासात घालवले. सगळा जो काही म्हणजे राजाश्रय होता तो सगळा बाजूला सरकून ते सामान्य माणसासारखे. मग त्याच व्यक्तीचं मंदिर लोकांची घरं पाडून तुम्ही ज्यावेळेस उभं करता त्यावेळेस म्हणजे कुणालाच काही वाटत नाही, कोणी काय त्याच्यावर चकार बोलणार नाही. आणि कुठल्या गप्पा हाणता, कुठल्या काय चर्चा करता? तुमचा एक भगवाधारी एक नेता जाहीर सांगतोय की 400 पार होने के बाद हिंदू राष्ट्र ही हो जाएगा और इस देश का संविधान बदल देंगे, फिर एक बार मनुस्मृती या, म्हणजे त्यांना संविधान नकोय म्हणजे मनुस्मृतीच पाहिजे. मी म्हणतो डायरेक्ट मनुस्मृती त्यांच्या तोंडातून जरी नाही आली तर चर्चा तर केली ना त्यांनी संविधान बदलण्याची. मग सांगा ना, मी मागच काही दिवसापूर्वी माझ्या याच आपल्या युट्यूबच्याच याच्यामध्ये रील पण टाकली होती किंवा तशी माहिती सुद्धा दिली होती, हे हे लोक संविधान विरोधी बोललेले आहेत म्हणून. म्हणजे ही जर परिस्थिती असेल तर कोण खोटं नाटक सांगतंय कुणाला, कोण खोटी चर्चा करतंय? खोटं तुमचंच आहे. अरे लोकांची घरं फोडता, लोकांचे पक्ष फोडता, लोकांचे नेते पळवता, लोकांचे कार्यकर्ते पळवता, महिला कार्यकर्ते पळवता, पुरुष कार्यकर्ते पळवता, महिला आमदार, महिला खासदार, सगळे सगळे तुम्ही घेऊन गेले. त्यावेळेस तुम्हाला नरेटिव्ह निगेटिव्ह वाटला नाही.
म्हणजे त्यावेळेस तुम्हाला तुमची काळजी होती, देशाची किंवा राज्याची नव्हती. आणि आता सत्ता येणार नाही म्हणून तुम्हाला लगेच NDA आठवलं. आता NDA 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 केलं जातं. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं कधी चकार शब्द नाही हो तुमच्या सर्वोच्च नेत्याच्या तोंडामध्ये. गप्पा काय मारता की संविधान विरोधी वातावरण यांनी तयार केलं. तुम्ही 100 वातावरण केले ना, ते तोतरा सोमय्या वगैरे यांनी महाराष्ट्रातल्या नेत्यांना म्हणजे ईडीची नोटीस दाखवून, भीती दाखवून म्हणजे असं हे करून टाकलं. आणि ईडीचे प्रवक्ते असल्यासारखेच हे सगळे पोपटासारखे बोलायचे. तो कसला नरेटिव्ह होता? तो पॉझिटिव्ह होता की निगेटिव्ह होता? तो माणसातला होता की जनावरातला होता? तो कसला होता? म्हणजे त्याला कुठलं उदाहरण देणार, काय शब्द आहे? सगळे जुमलीबाजी कुणी केली? तुम्ही केली. सगळं लोकांना वेड्यात कुणी काढलं? तुम्ही काढलं. काल मला परदेशातून माझे मित्र आहेत, त्यांचा फोन आला. आम्ही बराच वेळ बोलत होतो, राज्यातल्या आणि देशातल्या राजकारणाबद्दल चर्चा करत होते. आम्ही बोलत असताना मी म्हटलं हे सगळे नेते आता त्या काय मोदी साहेब तिकडे कुठल्या दौऱ्याला गेलेत. मी म्हटलं हे सगळं परदेशात ज्यावेळेस म्हणजे भारतातली नेते सगळे तिकडे येतात त्यावेळेस त्यांना म्हणजे पाठिंबा देणारे त्यांच्याच विचारांचे असतात का इतर असतात? ते म्हणे आल्यानंतर ते भारतीय असतात आमच्यासाठी आणि भारताचा आपला प्रमुख नेता म्हणून तिथं आमच्या सहित सगळे गोळा होतो म्हणले. तिथं पक्षाचा वगैरे काही संबंध नसतो. त्यांच्या डोक्यात पक्ष आणि ते सगळ्या गणित असतील कदाचित. तो पुढं असं म्हणाला की ज्यावेळेस ते इकडे येतात त्यावेळेस विचारधारा वगैरे सगळी बाजूला ठेवतात ते. त्यावेळेस बाबा भारतातली लोक इकडे राहतात, मग ह्यांचा आपल्याला उद्या काय फायदा होईल, काही उद्योगपती आहेत का, काही पैसेवाले आहेत का, कोणी इथं भारतात चुना लावून तिकडं पळून गेलेलं असतात, ते भेटतात, सुंदर मस्त त्यांच्या तिकडं मिटिंगा होतात. मी म्हणलं हे तर आश्चर्य झालं. मग हे सगळं म्हणजे तो म्हणला नुसता महाराष्ट्रातलेच नेते कुणी आलेत अशातला काही भाग नाही, इतर राज्यांमधलं जरी कुणी आलं आणि जरी कळलं किंवा कुणाच्या एकमेकाच्या ओळखीमुळं त्या त्या राज्यातलं कोण असतंच सोबत इकडं तिकडं, त्यांच्यामुळं मग सगळेच एकत्र येतो. म्हणलं चांगली गोष्ट आहे, डायलॉग असलाच पाहिजे. पण तो सांगताना असं सांगत होता की परदेशात असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला वाटत होतं यावेळेस या देशामध्ये लोकसभेला सत्तांतर होईल आणि राहुल गांधी किंवा इंडिया आघाडीतला जो कोणी व्यक्ती असेल तोच प्रधानमंत्री होईल. म्हणलं तुम्हाला तिकडं वाटत होतं, मग इथल्या लोकांना कसं काय वाटत नव्हतं? कारण म्हणला भारताचा विचार करत असताना आणि देशाच्या एकंदरीत अर्थव्यवस्थेचा किंवा सध्याच्या विकासाचा विचार करत असताना अत्यंत वाईट परिस्थिती सध्या भारताची सुद्धा सुरू आहे आणि तरीही अशाच नेत्याला तिथं सत्तेवर बसवलं जातंय. आम्ही पण इकडं अस्वस्थ आहोत आणि तमाम भारतीय सुद्धा भारतामध्ये अस्वस्थ आहेत असा तो सांगतोय. परदेशामध्ये गेली 10-12 वर्ष तिथं आहे, परत तो येत असतो दर वर्ष दीड वर्षाला. आता याच्यानंतर आपण त्याच्यासोबत सुंदरलाही करूच. मला एवढंच म्हणायचं आहे की सगळ्या लोकांच्या मनात होतं सरकार बदलणं, सत्ता बदलणं, हा लोकांनी दिलेला कौल आहे, हा कुठल्या पक्षाचा वैयक्तिक असा काही नाहीये. म्हणजे काहीतरी नरेटिव्ह, अरे तुम्ही या देशाची लोकशाही संपुष्टात आण, हुकुमशाहीकडे देशाने वाटचाल केली का नाही केली? हुकुमशाहीनं देश चालवत होते की नव्हते? अरे देशाचे प्रधानमंत्री या साईडला एकटे बसायचे आणि समोर लांब असे बाकीचे सगळे बसवले जायचे, होतं का नव्हतं? आता का शेजारी पहिल्यांदा खुर्च्या लागल्यात 10 वर्षात पहिल्यांदा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाल्यावर, नाही तर सोबत कोणीही बसायचं नाही. पक्षाचाच त्यांचा जर कार्यक्रम असला तरच ते स्टेजवर पक्षाच्या त्या ठिकाणी साईडला पॅनलवर बसायचे, अन्यथा समोर जवळ नाही, कुणी पण असू द्या. हे केलंय की नाही केलंय, हे झालंय की नाही झालंय, मग खोटा नरेटिव्ह कशासाठी? हे बघा, जे जे खोटारडे आहेत ना सत्ताधारी पक्षातले, सत्ताधारी तिन्ही पक्षातले, हे ह्यांचं पाप किंवा ह्यांचं अपयश झाकण्यासाठी दुसऱ्यांनी खोट्या माहित्या सांगितल्या. अरे पण तुम्ही पण त्याचे भागीदार आहेत ना, तुमचीच लोक म्हणतात बदलणार आहेत, आम्ही म्हणणार हा तुम्हाला बदलायचंच आहे. आणि तुम्ही पाप करणार, चूक करणार, वाईट राजकारण करणार, सुडाचं राजकारण, घाणेरडं राजकारण करणार, आणि तुम्ही तमाम भारतीयांकडून पुण्याच्या किंवा चांगल्या गोष्टीची अपेक्षा करणार, कसं काय चालणार असं? तुम्ही फसवताय देशातला आणि देशातल्या लोकांना, मग इतर लोकांना ते काय योग्य वाटेल हा साधा सरळ प्रश्न आहे. म्हणून या देशाचं संविधान तुम्हाला बदलायचं होतं, तुम्ही तरी पण बदलू शकणार, म्हणजे त्यासाठी प्रयत्न कराल. कदाचित तुमचे जरी खासदार कमी पडले तर जसं महाराष्ट्रात सत्तांतर करण्यासाठी आमदार पळवले गेले होते, तसे कदाचित अधिवेशनापर्यंत खासदार सुद्धा पळवतात. तुमच्या डोक्यात जे जे काय आहे ते तुम्ही करणार, फक्त नावं दुसऱ्याला ठेवणार आणि गलिच्छ आणि वाईट राजकारण करणार, हे काय लोकांना कळत नाही का? हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. ही जी काय आदळआपट होते किंवा जे काही ढोंगेपणा होता ते हळूहळू देशाच्या समोर येतोय, कारण यांच्याच लोकांनी संविधान बदलणार आहे म्हणून सांगितलं होतं. त्याच्यामुळं ते जर बदलणार असतील तर त्याला साहजिक विरोध होणारच, बाकी वेगळं काय त्याच्यामध्ये. धन्यवाद. जास्तीत जास्त शेअर करा.